चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुनील ताराचंद मोरे यांनी निवडणूक प्रक्रियेतून माघार घेतली आहे त्यांनी भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री मंगेश चव्हाण यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला चाळीसगाव विधानसभेच्या हो घातलेल्या निवडणुकीत श्री मोरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यांचा अनुक्रमांक आठ असून शिट्टी ही निशाणी होती आता त्यांनी निवडणूक प्रक्रियेतून माघार घेतली असल्याने तसे पत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिले आहे त्याचप्रमाणे जाहीर पाठिंब्याचे पत्र आमदार मंगेश दादा चौहान यांना दिले आमदार मंगेश चौहान यांनी देखील आदिवासी समाजासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले आहे नमस्कार सर्वांना जय क्लव्य जय आदिवासी मी सुनील ताराचंद मोरे चाळीसगाव विधानसभेच्या हो घातलेल्या निवडणुकीतील उमेदवारी करत होतो माझा बॅलेटवरील अनुक्रमांक आठ असून माझी निशाणी शिट्टी आहे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री मंगेश रमेश चव्हाण यांचा एकूण कामाचा झंझावात पाहता तसेच कुठलाही भेदभाव न करता आपल्या आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेला विकास काम पाहता तेच विधानसभेसाठी योग्य उमेदवार आहेत अशी माझी खात्री झाली असल्याने मी या निवडणुकीतून विनाशर्त व कुठलाही दबावखाली न येता माघार घेत आहे तसेच मी जी आश्वासने मी प्रचाराच्या निमित्ताने समाजाला दिली होती ती पुढील काळात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा शब्द मी सर्वांना देतो मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मंगेश रमेश चव्हाण यांना जाहीर पाठिंबा देत आहे सर्वांनी अनुक्रमांक दोन समोरील कमळ चिन्हावर पुढील बटन दाबून मंगेश रमेश चव्हाण यांना बहुमताने निवडून द्यावे असे मी जाहीर आवाहन करीत आहे धन्यवाद जय इकलेवे जयदिवाशी